Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
हो हो, लय नेलं न्याजा की मग लवकर येऊ.
बोला. हे जेवण हे भेटतंय का तुम्हाला?
लय लोक नेले साठी साठी भरून न्याजा.
हो, भेटते.
पोहोचती करतेत का?
हो.
हो, न्याजा न्याजा तिकडे.
अपेक्षा काय आहेत तुमच्या आता?
आ.
अपेक्षा काय आहेत
ठेवू का?
अपेक्षा हे काय, 4 रोज झालं बसलो तिथं शेळ्या घेऊन. हो. हा, वैरण नाही, काडी नाही. हो.
शेळ्या चारायला जागा नाही आता.
आमदार येत नाहीत म्हणा.
शेळ्या चाराय जागा नाही.
2 दिवस झाले इथंच खडकाला
हा.
तुमच्या?
चालू येतं.
हो.
भेटीला येत असतील ना?
भेटीला येतात नाही, रिकाम्या हाताने येतात भेटीला.
परवाशी आलती नुसती, परवाशी येऊन गेले.
हा.
काय देत नाही तर म्हणजे
काय नाही.
जनावराला चारा देऊ म्हणले, 4 दिवस झाले आमच्या जनावर इथं येतं.
हा.
जेव्हा सोबत आणलेला चारा आमचा सगळा चारा संपला आता.
हो, कवरा पुरण.
चारा देव देव म्हणतात, पाणी वसरल्याच्या नंतर नंतर चारा देऊन काय करायचं?
हा.
गावातले शेतकरी दुसरे मदत करायला लागले, ज्यांच्याकडे चारा उपलब्ध ते चारा घेऊन जा म्हणायला लागले.
हो. हा.
तिकडे पाण्यामुळे जाणं
आजूबाजूचे
हो,
शक्य नाही.
आजूबाजूचीच हे करायला, सेवा करायला, पण प्रशासन काही लक्ष देत नाही आमच्याकडे,
हा.
काहीच लक्ष द्यायना.
प्रशासनाचे माणसं यायला लागले तर म्हणायला तुम्हाला चारा देऊ.
अजिबात लक्ष देत नाही.
आता काल परवा येऊन व्हिजिट करून गेले तर अजून आजपर्यंत चारा आला नाही. कसं खायचं जनावरांना, कसं राहायचं?
येत नाही ते.
शासनाचे माणसं येऊन जेवण हे तर देत असतील ना तुम्हाला?
नाही नाही, शासनाचे नाही आले, हे घरगुतीवाले आले, व्यापारी, आष्टीचे
शासनाकडून कुठलं जेवण आलेलं नाही.
दुसरे बी आले.
व्यापारी, संकनपुरीवाले लोक मदत करायला लागलेत.
शासनाचं तर काहीच नाही.
असं आहे का?
शासनाचं कोणी नाही आलं.
बरं.
शासनाचं काहीच नाही.
लोक देतात. हा, स्पष्ट
हा.
हां, बरं, हां, चला, हा चला, जे ते तुम्हाला
बोला, सरकारनं काय नाही दिलं बाकडे शेतकऱ्याला.
शासनाचं काहीच.
काही सरकारचं काय नाही, इकडे उभं राहू काय? सरकारचं काय नाही, सरकार येईच ना आमच्या पुस्तक काय सांगा.
हा. हा, बोला असं कना कना करा.
सरकारकडे नाही, सरकारकडे नसणच काही विचारायचं.
हा.
सरकार नाही, शंकरपुरीचे लोक द्यायलेत आम्हाला खायला आणि नुसता भात आणायला ते बी बिचारे.
हा. असं बोल. हो.
शेजारी पाजारी गावाचे माणसे देतात आणून म्हणायचं.
हा, मग म्हणते ना सरकारनं यायला पाहिजे, सरकारनं काहीतरी मदत करायला पाहिजे.
ढोरायला जनावरही नाही ना,
हो बाबा.
माणसं तरी कुठं हॉटेलमध्ये जाऊन खाते, पण ढोर जनावर कुठं खाते?
वैरण नाही म्हणायचं त्याला.
होय, कुत्रे मांजरे आहेत इथं, गडी माणसं तर चिपच उभा राहिले.
हे आता जे सगळं कोंबड्या हे सर गावातलं इकडे घेऊन आलात सर.
हो बाबा, काहीच नाही गावात टाकून पडली.
सगळं कोंबडे कुत्रे आम्ही काहीच नाही. आता घराला पाणी लागलं, काय करा? सरकारच बसलाय तिकडे बिचारा. सरकारने यावं ना आमच्याकडे.
घरातलं पाणी गेलं सगळं घरायला.
होय,
शासनाचं काहीच नाही.
आता शासनाकडून अपेक्षा काय आहेत तुमच्या?
हा.
आता आम्हाला द्यावा ना सरकारनं.
हा.
घरादारा पडले तर पैसा आदला द्यावा आहे का?
हा. हो.
जनावराला खायला द्यावा, माणसाला
हा.
जनावरला आणून टाकावा, माणसाला टाकावा.
खायला द्यावा, काहीतरी पावतावा. बाकीचे लोक मदत करायला लागले तर संकनपुरीचे, साष्टीचे.
हो. हा.
सरकारनं डोकं ना बघा ना आमच्याकडे.
हा. काय खाऊ आता?
जनावर उपाशी आहेत आमचे.
सरकार आला बी नाही आपल्या बसत बिचारा, त्यानं येऊन तर पावा नुसतं आपल्या बसत. काय काले ते गरीब आहे काही
शेतीत आहे ते पीक गेलं, शेतीचं पीक गेलं, शेत जमिनी वाहून
अंगावर पाणी चालेल बोताडाचं.
शेतीतला पीक गेलं तर
गेल्या तर सरकार द्यायला लागले 8,500 रुपये पडते हेक्टर.
घरानं पाणी शिरलं, धान्य भिजायला घरातलं.
8,500 रुपयात एक गुंठा पण नीट होत नाही.
काय सोयाबीन होत्या त्या गेल्या, ऊस गेले सरे पाण्यात पडले.
पण शासनाचं म्हणजे काहीच नाही ना आपल्याला.
संकनपुरीचे लोक मदत करायला मोठे, आष्टीचे लोक मदत करायला, सरकारचा एका माणूस नाही आला आमच्या पोस्टवर.
हो.
हो, नुसते पाहते आणि जाते, तर त्यानं काहीच नाही, रुपयाचं नाही खर्च केला अजून. जनावर उपाशीच आमचे 2-3 दिवस झाले. अजून 15 दिवस चारा सुद्धा मिळणार नाही.
आज पाचवा चौथा दिवस आहे.
आता पाण्याने बुडाल्यावर चारा सुद्धा भेटू शकत नाही कुठं.
हा?
हेच नाही लंगडे.
काय चारा जनावर राहिला? हा.
हो,
पाणी येऊन गेलं तरी बी नुसता वास येते बेंदडाचा.
हे चांगतपुरी मधले कुत्रे हे
गाळात.
पाणी प्यायच्या पाण्याचा,
सगळे आले, कुत्रे मांजरा
हा, प्यायच्या पाण्याचा
प्यायचं पाणी, प्यायला
सगळे आले.
पण वास येते.
पाणी तर जमतच नाही आता.
हा
15 दिवस तर पाणी जमत नाही प्यायला कतई.
पाण्याचे जार हे कोणी आणून देत आहे का?
आष्टीवाले संकनपुरे लोकांना आणून दिले जार,
गेलते बाबा,
हा,
बाकीचे कोण नाही दिले, पण आष्टीच्या संकनपुरीच्या माणसाने
ते तरी बिचारे बे.
सरकारचं काय नाही,
दिले आणून.
इथं सध्या आहे आम्हाला आणून
सरकारचं काय नाही दादा आम्हाला, फक्त हे आष्टीचे
खिचडी पावती देते, बिस्किट पुडे,
दिलं काल परवा.
संकनपुरीवाल्याने दिल आम्ही.
शंकरपुरीचे लोक मदत करायला
केळाचे डझन, केक
हो.
आपला फक्त.
घरी गेल्यावर बी बघा आम्हाला 15 दिवस
चट आणून द्यायलेत
असे
घरी पण गेल्यावर काय नाही.
व्यापारी लोक.
खेड्यापाड्याचे लोक मदत करायला, सरकारचं काय नाही आम्हाला. सरकार आलाच नाही आम्हाला पाहायला तर काय. बरं माणसं तरी कसे भात फात खायला, ते कुत्रे मांजरीला कोणी काय आणून टाकेना. सरकारची काम आहे ते येऊन बघायचं, टरकाची टरका माल द्यायचा, खाऊ घालायचं. ह्या माणसाला उपाशी मारायला, ढोर जनावराला त्याच्या पुढं काय चारा नाही, त्याचं कामही येऊन टाकायचं. होय.
आमच्या पुरतं द्या, पोटा पुरतच आम्हाला. आम्हाला बांधून द्यायची नाही आशा राहिली. फक्त कुत्रे कोंबड्या जगू देऊन बैल इथं राय म्हणलं तर राहतात बाबा.
अहो इथं घरात यावं बांधून म्हणे इथं ते राहावं आणि पावसातच राहावं का असं
आम्हाला घरची आशा नाही. घर देते ना माय पुढं.
कवा?
आता तू घाटात रांगत नाही ना घरात.
सरकारनं कुठं पुनर्वसन करा मोठं तिकडं आष्टीच्या तिकडं.
बघा तर खरं, नाही तर खायला द्याव द्या.
अहो सरकार कुठं येईना. शंकरपुरीचे लोक, आष्टीचे लोक मदत करायला आपल्याला,
आष्टीचे नाही आले आपल्याला, फक्त शंकरपूरचेच आले बिचारे.
खेड्यापाड्याचे लोक मदत करायला, दुसरे लोक सरकार येईना इकडं.
बरं.